नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय शिवराय. सीसी वरून खाली या, कमेंट करा. देवा, ओंकार दादा लगे आला पण लगे चालला पण. काय हो, संध्याकाळी पण येत नाही लाईव्हला ओंकार दादा तुम्ही. 7 वाजता चालू होते लाईव्ह. हो ठीक आहे बाय, पण पण संध्याकाळी या ना. संध्याकाळी 10 वाजेपर्यंत लाईव्ह चालू असते. 9, 9:30, 7ला चालू होते. येणार का नाही सांगा, तुमचा सपोर्ट हवा आहे मला. ओके ओके ओंकार दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल thank you. हो काळजी घेते, तब्येत बरोबर नाही आहे ना, घ्यावीच लागेल काळजी. जेवण झालं का नाही ओंकार दादा? आपली सुंदरी कशी आहे? सीसीवरचे मेंबर खाली उतरा. बोला. लाईव्हला लाईक झाल्याबद्दल धन्यवाद दोन मेंबरचे. सीसीवरनं खाली उतरा, कमेंट करा. लक्ष्मीताई तुम्ही स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लक्ष्मीताई, अहो मग अशी नेटवर्कच गेलं, काय करू? अचानक नेटवर्क गेलं. भरपूर मेंबर आले होते पण नेटवर्कच गेलं, काय करू? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आंबेडकरवादी 2 नंबर लाईक डन, बाय. जय शिवराय, जय. काळजी घ्या दुपारी. गुड नाईट आफ्टरनून. आयो, कोण आहे गुड आफ्टरनून? बोला की आंबेडकरवादी.
केली कमेंट. बर बर, ठीक आहे. <laughs> ठेवा आणि ठेवा. काय कामात आहे का तुम्ही? राजू दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय शिवराय. हाय म्हणतात राजू दादा. राजू दादा, कसे आहात? जेवण झालं का? दीपक दादा म्हणतात लाईक डन सरस्वती ताई. Thank you Deepak दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय शिवराय. झालं का जेवण? राजू दादा म्हणतात लाईक डन, बाय. आयो, लगेच बाय. राजू दादा, हा काय प्रकार? आणि लक्ष्मीताई म्हणतात काय करतात ताई? ऊस खाते, झोप पण लागना, ताण पण लागना, भूक पण लागना, म्हणून ऊस तर खावं. समाधान रोकडे, समाधान दादा नमस्कार. बोला. जय शिवराय, जय शिवराय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. बोला सीसी वर खाली या. वहिनी येत होती ताई, डबा घेऊन गाडीवरून पडली आहे. अरे देवा, काय तर पनवती माग लागली हो दीपक दादा. जेवण नाही केलं, लय लागले का?